थकीत ऊस बिल मिळावे यासाठी तहसील कार्यालय pandharpur येथे देण्यात आले निवेदन. ॲडव्होकेट किरणराज घोडके यांनी साखर कारखानदारांना दिला गंभीर इशारा. solapur जिल्ह्यातील 2024-25 चा गाळप हंगाम संपून जवळजवळ 2 ते 3 महिन्यांचा कालावधी निघून गेलेला असताना संपूर्ण solapur जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना थकीत FRP अजून अदा केली नसून हे थकीत ऊस बिले बहुतांशी साखर कारखानदारांनी थकवली आहेत. यात pandharpur तालुक्यातील अनेक साखर कारखानदारांचा समावेश असून याबाबत आज pandharpur येथे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट किरणराज घोडके यांनी pandharpur तहसील कार्यालयात भेट देऊन सदर मागणीचं निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये त्यांनी प्रथमतः थकीत ऊस बिल शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात यावे, त्याचबरोबर थकीत ऊस बिल हे व्याजासह देण्यात यावे व थकबाकीदार कारखान्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनामध्ये करण्यात आली आहे. वरील सर्व मागण्यांचं प्रशासनाने गांभीर्याने विचार न केल्यास येत्या 10 दिवसात संपूर्ण solapur जिल्ह्यात उग्र स्वरूपाचे असे बोंबाबोंब आंदोलन उभे करून सर्व त्या त्या साखर कारखान्याच्या चेअरमॅनच्या दारात जाऊन उपोषण व आंदोलन करण्यात येईल असा इशारा ॲडव्होकेट किरण घोडके यांनी या निवेदनाद्वारे दिला आहे. आमची लढाई ही शेतकरी चळवळीतली असून शेतकरी चळवळीला कधीही कुठेही उघडे पडणार नाही. शेतकऱ्यांच्या चुलीशिवाय कामगारांच्या कामाची आमची लढाई असल्याची ग्वाही यावेळी किरण घोडके यांनी दिली. त्यांच्या समवेत गणेश भोसले, विजय कदम, नागराज गायकवाड, ओंकार पिसे, नितीन वाघमारे, सागर चौघुले व संपूर्ण pandharpur तालुक्यातील समस्त शेतकरी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
मी किरण पुरुषोत्तम घोडके.
बरं बरं. आज एक तुम्ही निवेदन दिलेलं आहे कारखान्याच्या बिलासंदर्भात, नेमकं काय आहे ते, विषय काय आहे?
pandharpur तालुका तसं तर ऊस उत्पादनामध्ये सर्वाधिक उत्पादन असणारं क्षेत्र म्हणून ओळखला जातो, परंतु FRPचे जे नियम आहेत किंवा ऊस बिलासंबंधातले जे नियम आहेत त्या नियमानुसार 14 दिवसाच्या आतमध्ये ऊस बिल जमा करायला हवं. परंतु ऊस गाळप हंगाम संपून म्हणजे गाळप हंगाम 2024-25 संपून जवळपास 2 महिने होत आले, परंतु फेब्रुवारी महिन्याचं बिलसुद्धा अद्याप आमच्या शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. हे ऊस बिल त्वरित जमा करावं या संदर्भातलं आज आम्ही तहसीलदार साहेब यांची भेट घेऊन त्यांना एक पत्र दिलेलं आहे आणि येत्या 5 तारखेपर्यंत जर ऊसाचं बिल जमा नाही केलं तर त्या तहसील कार्यालयाच्या समोर आणि ज्या ज्या चेअरमनचे किंवा ज्या ज्या संबंधित कारखान्यांची ऊस बिलं थकीत आहेत त्या कारखान्यांच्या चेअरमनच्या दारात आम्ही बोंबाबोंब आंदोलन करू असा इशारा आज दिलेला आहे. खरं तर फक्त ऊस बिल मिळावं अशी आमची मागणी नसून नियमाप्रमाणे या कारखान्यांवरती कायदेशीर कारवाई करून या कारखान्यांकडून या ऊस बिलावरती जी व्याजाची रक्कम आहे ते व्याजासहित बिल शेतकऱ्यांना अदा करण्यात यावं अशी मागणी आज केलेली आहे.
परंतु अनेक वेळा कारखानदार आश्वासन देतात आणि बिलं लवकर देत नाहीत, ही काय नवीन बाब नाही. परंतु आजच म्हणजे कसं एवढं तुम्ही ॲक्टिव्ह झाला, कारण ह्याच्या अगोदर तुम्ही कधी मागणी केली होती का? कारण
पाठीमागच्या 6 वर्षापासून मी ऊस उत्पादक शेतकऱ्यांशी आणि कारखानदारीशी निगडीत काम करतोय. आजच मागणी का करावी हा प्रश्न नसून शेतकऱ्यांना ऊस बिल मिळेल, मार्च एंडची कारणं काही कारखानदारांनी सांगितली, त्यामुळे शेतकरी समजूतदार आहे. शेवटी संस्था आमच्या आहेत, सहकारी संस्था शेतकऱ्यांच्या असल्यामुळे शेतकऱ्यांनी तेवढा संयमी भूमिका घेतली, परंतु या शेतकऱ्यांच्या संयमाचा गैरफायदा घेऊन यांना लुटण्याचं आणि लुबाडण्याचं काम आज कारखानदार करतायत. त्यामुळं आज आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येते. आणि बोंबाबोंब आंदोलन फक्त स्टंट नसून या प्रशासनाचं, या कारखानदारांचं कान उघडण्याची, यांची झोप उडवण्याची आमची तयारी आहे. आणि चळवळी, शेतकरी चळवळ संपली हा जो समज काही लोकांनी चळवळीतल्या लोकांना सत्तेत घेऊन करण्याचा प्रयत्न केला, तर शेतकऱ्यांच्या हक्काची लढाई लढायला शेतकऱ्यांची पोरं स्वतः खंबीर आहेत. त्यामुळं चळवळींच्या नेत्यांना सत्तेत बसवल्यानं शेतकऱ्यांचा आवाज दडपला जाणार नाही हे सांगण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतंय. कारण आमची बांधिलकी ही शेतकऱ्यांच्या चुलीशी आणि कामगारांच्या घामाशी आहे. या शेतकऱ्यांच्या चुलीशी गद्दारी करण्याचं धाडस माझ्या स्वतःच्या घरच्यांनी जरी दाखवलं असतं तरी त्यांच्याही विरोधात आवाज बुलंद करण्याचं धाडस शेतकरी म्हणून माझ्या रक्तात आहे आणि ते आम्ही पार पाडू.
गेले अनेक वर्ष शेतकरी संघटना या ऊस बिल द्यावं म्हणून अनेक वर्षानुवर्ष जशी म्हणजे शेतकरी संघटना आली आहे अस्तित्वात, त्याप्रमाणे त्यांनी चळवळ उभा केली, ऊस बिल वाढवावं म्हणून त्यांनी आंदोलनं केली, थकीत बिल असो किंवा अनेक किंवा कारणानुसार त्यांनी केले. पण आता एवढ्या एक 5 वर्षाखाली काहीच म्हणजे दिसून येत नाही तसं.
खरं तर चळवळीबद्दल, शेतकरी संघटनांबद्दल आदर आहे, लोकांची त्यांच्याबद्दल काय मत आहेत पत्रकारांना, आम्हाला, जनतेला सगळ्यांना माहिती आहेत. परंतु मला प्रचंड आदर आहे संघटनांबद्दल. त्यांनी काही करू द्या पण शेतकऱ्यांचे प्रश्न वेळोवेळी उचलण्याचं, मांडण्याचं आणि भांडण्याचं धाडस केलं होतं. पण सत्तेच्या लोभापोटी आज या शेतकरी चळवळींनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाला बगल देण्याचं किंवा शेतकऱ्याच्या स्वप्नांना नख लावण्याचं काम केलेलं आहे असं मला वाटतं. शेवटी संघटनेचा किंवा त्यांच्या नेत्यांचा निर्णय स्वतःचा असेल, परंतु त्यांच्या वाचून शेतकरी थांबणार नाहीत. आमचे आईबाप अशिक्षित जरी असले तरी लढण्याचं धाडस, लढण्याचं बळ आणि तेवढं शिक्षण त्यांनी आम्हाला दिल्यामुळं आम्ही आमच्या आईबापांची लढाई लढायला खंबीर आहोत. शेतकरी बापाला उघड्यावरती पडू न देण्याची जबाबदारी आमची आहे आणि ते आम्ही स्वीकारू.
शेतकरी जे आहे, शेतकरी सभासद जे आहेत ते कुठल्या ना कुठल्या कारणानुसार त्यांना ऊस बिल मागणं त्यांना शक्य होत नाही. अशा संघटना येतात, आवाज उचलतात, पण काय कारणास्तव त्यांनी पण बसतात. म्हणजे एक सत्ताधाऱ्यांचं किंवा हे असो, त्यांचा दबाव असो, काही त्यांच्या त्या कारवाईपोटी ते परत पुढं चालत नाहीत. मग तुम्ही एक शून्य शेतकरी सभासद आहे, युवा वर्गाला तुम्ही काय संदेश द्याल? कारण आजची जी युवा पिढी आहे ती शेतकरी संघटना असो किंवा हे अन्य काय कारणास्तव त्यांनी ते आवाज उचलत नाहीत आणि झालेल्या घटनेवर ते गप्प बसतात.
स्वतः मी शिक्षण माझं कायद्याचं झालेलं आहे, मी स्वतः वकिली करतो, त्यामुळं कायद्याच्या मार्गानं, सनदशीर मार्गानं आपला हक्क, आपला न्याय जर मागून नाही मिळवला तर हिसकावून घेण्याची तयारी ठेवण्याची आमच्यामध्ये धमक आहे. शेतकऱ्यांची पोरं म्हणून मी आज माझ्यासोबत बराच तरुण वर्ग असा जोडला गेलेला आहे जो या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, सभासदांच्या प्रश्नावरती आवाज उठवतो. तुम्ही जे म्हटलात की बऱ्याच संघटना आल्या गेल्या, संघटना आल्या म्हणून शेतकऱ्यांनी त्यांचं ऊस लावलेले नव्हते किंवा संघटना गेल्या म्हणून ऊस लावण्याचं थांबवलेलं नाही आहे. शेतकरी निसर्गाशी दोन हात करतो, त्यामुळे या सत्तेतल्या गोचडांना ठेचणं आमच्यासाठी फार नवीन नाही आहे. पण संघटनेच्या जीवावरती आम्ही आमच्या भविष्यातले प्रश्न सोडवतोय किंवा आम्ही आमच्या प्रश्नाला सोडून देतोय असा काही सत्तेतल्या लोकांचा गैरसमज झाला होता. म्हणजे संघटना गप्प बसली की शेतकरी संपतो आणि शेतकऱ्याची बाजू मांडणारा कोणी राहत नाही, असा गैरसमज सत्तेतल्या लोकांचा होता. पण असा कुठल्याही प्रकारे आम्ही होऊ देणार नाही. शेतकऱ्यांचा आवाज मांडण्यासाठी शेतकरी स्वतः खंबीर आहे, परंतु जर शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरावं अशी काही लोकांची अपेक्षा असेल, साधारण गोष्ट आहे साहेब, शेतकऱ्यांना शेती करावी की रोज संघर्षच करावा? शेतकऱ्यांना निसर्गासोबत पण संघर्ष करायचा आहे, शेतकऱ्यांना नेत्यांसोबत संघर्ष करायचा आहे, स्वतः उभारलेल्या संस्थांमध्ये पण जर संघर्षच करावा लागत असेल तर मग आम्ही शेती करायची कधी? शेतकऱ्यांनी शेती करणं निवडलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या पोरांनी संघर्ष निवडलेला आहे, त्यामुळं त्यांच्या वतीनं जो संघर्षाची लढाई आहे ती आम्ही लढू. प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजच लढाईला जात नव्हते, त्याप्रमाणे आज आमच्यासाठी आमच्या शेतकरी बापाची लढाई लढण्याचं जे शिवधनुष्य आहे ते आम्ही आमच्या हितासाठी, आमच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी पेलवतोय. निश्चित त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारची किंमत मोजायची तयारी आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे.
आता जी तुम्ही जी माहिती सांगितली की ऊस बिलं थकवलेले त्यांनी लवकर लवकर कारखानदारांनी शेतकऱ्यांना अदा करावेत, म्हणजे असे किती कारखाने आहेत? म्हणजे तुम्ही ज्यांच्या ज्यांच्यापाशी कोणाकोणापाशी तुम्ही गेलात त्यांच्याकडनं काय माहिती वगैरे काय अधिक?
आपल्या तालुका आणि तालुक्याच्या परिसरामध्ये असणाऱ्या बहुतांश कारखान्याचं फेब्रुवारी महिन्याचं पूर्ण बिल आहे असं बाकी आहे, जे थकीत आहे. आता पहिलाच हप्ता जर पूर्ण नसेल तर दुसरा आणि तिसरा हप्ता देऊन जी FRP पूर्ण करण्याचे शब्द दिलेले आहेत, कोणी 2800 देतो म्हटलाय, कोणी 3000 देतो म्हटलाय, कोणी 3500 देतो म्हटलाय, पण यांनी अजून 2800 रुपयांचा किंवा 2700 रुपयांचा जो पहिला हप्ता डिक्लेअर केला तोच अजून आमच्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. तर मग 3500 असतील, 3000 असतील, 2800 असतील, ते कधी मिळणार? म्हणजे मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांना आश्वासनं देऊन किंवा लोकांना स्वप्न दाखवून त्यांचा ऊस घेऊन गेले, त्या लोकांच्या स्वप्नाला नखं लावण्याचं काम या पाडव्याची साखरसुद्धा काही कारखानदारांनी दिलेली नाही आहे. तर पुढच्या बिलाची आम्ही अपेक्षा धरायची की नाही धरायची हा प्रश्न आज शेतकऱ्यांमध्ये आहे. परंतु शेतकऱ्यांच्या या संयमाचा गैरफायदा घेऊन त्यांची सरळ सरळ लूट केली जाते, फसवणूक केली जाते, म्हणून आज आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं आहे.
किती कारखान्यांनी दिले नाही असं वाटतं? म्हणजे कोणते कोणते कारखाने आहेत?
आपल्या जिल्ह्यातल्या फक्त 2 ते 3 कारखान्यांनी चालू पहिला हप्ता पूर्ण क्लिअर केलेला आहे. बाकी सगळ्यांचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता बाकी आहे. आपल्याकडं त्याची यादीसुद्धा साखर आयुक्त डिक्लेअर करतं. खरं तर FRP नाही देणाऱ्या कारखान्यावरती कारवाई करावी असे आदेश पण निघतात, परंतु अंमलबजावणीच होत नाही.
काही कारखान्यावर RRCची पण कारवाई झाली असं आलेलं आहे.
कारवाई म्हणजे झालं काय? पत्र निघण्याला कारवाई जर म्हणत असाल तर मग आपण शेतकऱ्यांनी संस्था आपल्या कोणाच्या तरी चोरांच्या ताब्यात दिलात समजून ऊस न लावता आपण पडाक शेती ठेवलेली चांगली, कुसळं उगवली तरी सुखी राहू या ऊसापेक्षा, अशी परिस्थिती होईल. पत्र निघणं म्हणजे कारवाई नाही, त्याच्यासाठी ठोस उपाययोजना झाली पाहिजे आणि त्या कारवाईतून शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे. नुसतंच शासनानं पत्र दिलं आणि कारखान्यानं घेतलं याच्या पलीकडं त्या कारवाईचा माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या सभासदांना, माझ्या कामगारांना फायदा काय, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो.
मग आता तुमचं पुढचे पाऊल काय असतील म्हणजे या दृष्टिकोनातून?
आज आम्ही तहसीलदार साहेबांना भेट घेऊन त्यांना सगळी परिस्थिती समजावून सांगितलेली आहे. आमची मागणी अशी आहे, 5 तारखेच्या आतमध्ये, तसं तर 14 दिवसांचा नियम आहे पण 2 महिने होऊन गेले, अजून आम्ही 10 दिवस वेळ देतोय. 10 दिवसामध्ये काहीतरी सामंजस्यानं निर्णय घेऊन त्वरित या शेतकऱ्यांचं व्याजासहित बिल अदा न केल्यास पहिलं शासन दरबार म्हणून आम्ही तहसील कार्यालय इथं प्राथमिक स्वरूपामध्ये बोंबाबोंब आंदोलन करू, जेणेकरून प्रशासनाला माझ्या शेतकऱ्यांचा आवाज गेला पाहिजे. आणि त्याच्यानंतर जर बिल मिळालं नाही तर तिथून पुढं ज्या ज्या कारखान्यांच्या चेअरमन लोकांनी ऊसाची बिलं थकवली असतील त्या प्रत्येक चेअरमनच्या दारामध्ये जाऊन बोंबाबोंब आंदोलन करण्यात येईल. आणि ही बोंबाबोंब ही शेतकऱ्यांच्या हितासाठी असेल, बोंबाबोंब ही स्टंटबाजी नसून शेतकऱ्यांचं बिल मिळावं यासाठी असेल. माझ्या मायबाप शेतकऱ्याचा जे कोणी रक्त शोषण्याचा प्रयत्न करेल त्या गोचडांना ठेचण्यासाठीची ही बोंबाबोंब असेल. आणि या डोळे झाक करणाऱ्या किंवा स्वतःच्या राजकारणासाठी शेतकऱ्यांचा बळी देणाऱ्या या कारखानदारांची कान उघडणी करण्यासाठी, यांची झोपमोड करण्यासाठी ही बोंबाबोंब असेल. त्यामुळं बोंबाबोंब करून जर यांचं ऊस बिल मिळालं नाही तर तिथून पुढं संघर्षाचे बरेच मार्ग आमच्यासाठी, या शेतकऱ्यांच्यासाठी आमच्यासमोर आहेत. निश्चित आम्ही ते सुद्धा स्वीकारू.
कायम पिढ्यानं पिढ्या पाहत आलो आपण, शेतकऱ्यांचा ऊस गोड बोलून घ्यायला जातो, गाळला जातो, त्याचे पुढे त्यांनी उपपदार्थ वगैरे विकून ते अनेक काय ते नफा मिळवतात, नफ्यातनं त्यांचं राजकारण ते पोळी त्यांनी भाजून घेतात. ही कधीपर्यंत चालेल काय, म्हणजे नेमकं तुमचं काय?
याच्यामध्ये साहेब मी मागच्या 6 वर्षापासून जो काही कारखानदारीतला अनुभव घेतला किंवा सहकार क्षेत्रातला घेतला त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जाणवलं की सत्ता परिवर्तन हेच आजपर्यंत प्रत्येक नेत्याचं किंवा विरोधी पक्षाचं असेल किंवा सत्तेतल्याचं असेल त्यांचं ध्येय हे सत्ता परिवर्तन राहिलं. मन परिवर्तन किंवा लोकांचं विचार परिवर्तन सहकारात झालंच नाही. त्यामुळं आज जी परिस्थिती शेतकरी वारंवार फसवला जातोय, नागवला जातोय, नाचवला जातोय, त्याचं कारण आहे शेतकऱ्यांचं अज्ञान आणि अशिक्षित शेतकऱ्यांचं अज्ञान आणि शिकलेल्या पोरांची लाचारी.
म्हणजे ज्या बापानं शेती करून 18 महिने घाम गाळून तो ऊस उभा केला, त्याचा ऊस नेऊन आपल्याच नेत्यानं फसवलेलं माहिती असताना सुद्धा त्यालाच खांद्यावर घेऊन बोंबलात फिरणारी तरुण पिढी, आज हे माझं सगळ्यात मोठं दुःख आहे की मी सत्ता परिवर्तनामध्ये सहभागी होतो, परंतु विचार परिवर्तनाला कुठेतरी मी सुद्धा कमी पडलो, याचीच लाज आज मनाशी बाळगून असल्यामुळं आम्ही उघड उघड संघर्षाचा रस्ता स्वीकारलेला आहे. आम्हाला सत्तेचा पैशाचा लोभ नसून या शेतकऱ्याच्या पोरांना तरी जाग यावी. आज आमच्या आधीच्या पिढ्यांचं, आमच्या मायबाप शेतकऱ्यांची फसवणूक झाली ते अशिक्षितपणामुळं, पण आज जे काही घडतंय ते माझ्या तरुण सहकाऱ्यांच्या, माझ्या मित्रांच्या, बांधवांच्या लाचारीमुळं घडतंय, हे खेदानं सांगावं वाटतंय. परंतु आम्ही आमची लढाई लढणं हा शूरांचा धर्म आहे, तो आम्ही पाळू आणि आम्ही लढत राहू. कुणी आलं तरी त्यांच्यासोबत, कुणी नाही आलं तर त्यांच्याशिवाय, परंतु शेतकऱ्यांच्या हिताचं आणि सहकार टिकला पाहिजे, वाचला पाहिजे, वाढला पाहिजे. आणि या संस्था माझ्या बापाच्या कष्टाच्या घामाच्या पैशावर उभारलेल्या आहेत, त्या संस्था माझ्याच आहेत हे सांगण्याचं धाडस आमची शेतकऱ्याची पोरं करतील तोपर्यंत आम्ही करत राहू.